मेळघाटचा राजा गणेशोत्सव मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा रक्तदान शिबिराचे आयोजन आमदार राजकुमार पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते, ज्याकरिता मेळघाटचा राजा गणेशोत्सव मंडळाकडून रक्तदात्यांना जास्तीत जास्त संख्येत रक्तदान करण्याकरिता आवाहन करण्यात आले होते. यालाच अनुसरून Dharni शहरापासून तर ग्रामीण भागातील रक्तदात्यांनी रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या संख्येत सहभागी होऊन श्रेष्ठदान केले. शुक्रवारी सकाळी 11 वाजेपासून आमदार राजकुमार पटेल आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रोहित पटेल यांच्या उपस्थितीमध्ये रक्तदान शिबिराची सुरुवात करण्यात आली होती, ज्यामध्ये युवकांनी मोठ्या संख्येत सहभाग नोंदवून नेहमीप्रमाणे मेळघाटचा राजा गणेशोत्सव मंडळातर्फे घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला यशस्वी केले. या रक्तदान शिबिराकरिता मध्य प्रदेशच्या बुऱ्हाणपूर जिल्हा रुग्णालयातील समूह रक्त संग्रहित करण्याकरिता उपस्थित झाली होती, ज्याकरिता मेळघाटचे आमदार राजकुमार पटेलसह मेळघाटचा राजा गणेशोत्सव मंडळातर्फे त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. रक्तदान शिबिराच्या यशस्वीतेकरिता आमदार राजकुमार पटेल आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रोहित पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली मेळघाटचा राजा गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष ऋषभ घाडगे, चंद्रप्रकाश पटेल, आमदारांचे स्वीय सहाय्यक रुपेश भारती, मारुती भागवत, प्रदीप पटोरकर, सचिन जावरकर, सुयोग चौथमल, अशोक ठाकूर, रोशन मोहोड, अनुराग दहाट, विजय मालवीय आदींनी अथक परिश्रम घेतले. बातमी लिहेस्तोवर एकूण रक्तदात्यांची संख्या 105 वर पोहोचली होती. सोबतच रक्तदात्यांकडून रक्तदान सुरूच होते. सर्व रक्तदात्यांचे मेळघाटचा राजा गणेशोत्सव मंडळातर्फे अभिनंदन करण्यात आले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वालसह शकील अहमद, विदर्भ न्यूज, Dharni.